मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या तेजस आणि मानसीच्या लग्नानंतरची ही पहिली संक्रांत असल्यामुळे संपदाने तेजसरावांसाठी एक छान असा शर्ट आणलेला असतो. तर आता सर्वजण तिथेच असतात. संपदा बोलते की अहो तेजसराव, मी तुमच्यासाठी किती सुंदर शर्ट आणलाय बघा, एवढा घाला. तर आता इकडे हा तेजस लगेच बोलतो की अहो मी काय आता तुमचा जावई आहे म्हणून प्रत्येक सणाला तुम्ही नवीनच कपडे आणायचेत का, असं पण संपदा ही या आपल्या तेजसला बोलते. त्यावेळेस सुनंदा बोलते की अरे तेजस एवढ्या प्रेमाने त्यांनी शर्ट आणला, जा बरं बदलून ये. त्यावेळेस आता इकडे हा तेजस लगेच तो संपदाच्या हातातील शर्ट घेतो आणि चेंज करण्यासाठी रूममध्ये जातो. सर्वजण तेजसकडे बघत राहतात. गायत्री व रणजित दोघे लगेच एकमेकाकडे बघतात. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे मानसी इकडे हे देवघरात असते. तिथे देवघरामध्ये मानसी देवपूजा करत असते. तेवढ्यात आता हा तेजस तिथे शर्ट घालून येतो आणि मानसीकडेच बघत राहतो. तर मानसीसुद्धा तेजसला बघते आणि बोलते की वाव, किती सुंदर शर्ट दिसतो ना तुम्हाला हा, तुम्ही खरोखर खूप सुंदर दिसताय बरं का आज. खरोखर तुमचं सुद्धा कौतुक होणार आहे आज, कारण सकाळी माझं सर्व कौतुक करत होते. तुम्हाला नको कुणाची नजर लावायला, थोडासा काळा टिक्का लावते बरं का, असं म्हणत मानसी आपल्या डोळ्यातलं थोडंसं काजळ घेते आणि या तेजसला लावते. तर पुढे असं बघायला मिळतं की म्हणून आता मानसी बोलते की खूप गोड दिसते आज छोटंसं बाळ. तेजस बोलतो की आज तर चक्क बाळच करून टाकले का मला. त्यानंतर आता इकडे मानसीसुद्धा या तेजसकडे बघत राहते आणि तेजससुद्धा मानसीला बोलतो की तुम्ही सुद्धा खूप सुंदर दिसताय बरं का, तुम्हाला सुद्धा काजळ लावतो मी, इकडे इकडे थोडंसं, असं म्हणत आता मानसीच्याच डोळ्यातलं काजळ हा तेजस घेतो आणि तिच्याच कानापाठीमागे लावतो. त्यानंतर इकडे आता मानसी बोलते की थांबा मी तुम्हाला वाण देते, असं म्हणत मानसी आता देवासमोरून ते वाण घेणार, परंतु मानसीच्या गळ्यामध्ये जे काही मंगळसूत्र घातलेलं असतं ते लगेच खाली तुटून पडतं. तर आता इकडे मानसी लगेच बोलते की प्लीज मला मदत करा ना, एवढं प्लीज बांधून द्या ना. त्यानंतर इकडे आता तेजस ते मंगळसूत्र या मानसीच्या गळ्यामध्ये बांधू लागतो, कारण ते हलवायचं मंगळसूत्र असतं. आता हा तेजस ते गळ्यामध्ये मानसीच्या मंगळसूत्र बांधून देत असतो. तर मानसी विचारते की झालं का झालं का, तर मानसीला तेजस बोलतो की एवढा प्रेशर कशाला देता, घालतो ना मी हळूहळू, थोडंसं थांबा, पहिल्यांदाच करत आहे त्यामुळे थोडासा वेळ लागतोय, बाकी काही नाही, असं पण हा तेजस मानसीला बोलतो. त्यानंतर आता तेजस हळूहळू त्या मानसीच्या पाठीवर जी काही केस असतात ती हळूहळू बाजूला करत ती मंगळसूत्राची गाठ मारणार असतो. तर पुढे असं बघायला मिळतं की त्यानंतर आता इकडे मानसीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र आपला तेजस घालतो. तर आता बोलतो की झालं एकदाचं घालून. त्यानंतर आता इकडे मानसी ही तेजसला thanks असं बोलते. इकडे आता आबा लगेच तिथे येते. आबा लगेच बोलते की काय दादा, काय कसलं thank you चाललंय, अरे आज तर वहिनी आपल्या नवऱ्याला वाण देत असते आणि तू thank you बोलतो, असं पण इकडे आबा ही या तेजसला बोलते. तर तेजस लगेच बोलतो की अगं आबा मी मंगळसूत्र घातलं म्हणून त्या मला thanks बोलत होता, बाकी काही नाही, असं पण इकडे तेजस या आबाला सांगतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे तेजस, आबा आणि ही मानसी तिघेजण खूपच खुश असतात. तेवढ्यात आता इकडे मानसी बोलते की थांब आता मी तुझ्या भावाला आभा वाण देते बरं का. त्यावेळेस आता इकडे ही आभा बोलते की आपण त्यासाठी छान छान फोटो पण काढूयात बरं का. तर आता इकडे तेजस बोलतो की अगं बाहेर नको, इथेच काढ आभा, बाहेर कशाला सर्वांसमोर काढते, इथे काढ. त्यावेळेस आता आभा बोलते की अरे सुगड देताना छान छान फोटोशूट करायचे असतात, तुला काही कळतच नाही दादा, असं पण आभा ही या तेजसला बोलते. त्यानंतर आभा बोलते की एवढं काय आहे त्यामध्ये दादा लाजायला, अरे वहिनी तुझीच बायको आहे ना आता, मग कसलं लाजायचं त्यामध्ये, असं म्हणत आता आबाई तेजसला आणि मानसीला इकडे सर्वांसमोर घेऊन येते आणि मोबाईलमध्ये त्यांचे छान छान फोटोशूट करत असते. आता ते जे काही मानसीच्या हातात सुगड असतं ते बाजूला ठेवण्यासाठी ही आभा सांगते. तर आता इकडे मानसी व तेजस दोघे अगदी शेजारी शेजारी उभे राहून ती आभा फोटो काढत असते, परंतु तेवढ्यात आता लगेच तेजस थोडासा साईडला जाऊन उभा राहतो. आभा लगेच बोलते की दादा एवढं काय लांब उभा राहतोस तू वहिनीच्या, थोडंसं जवळ उभा राहा ना, असं पण इकडे आबाई तेजसला बोलते. समोर रणजित, गायत्री, सुनंदा, संपदा सर्वजण असतात. तर आबा लगेच बोलते की अरे हलवायचे दागिने घालून वहिनी किती सुंदर नटली आणि तू वहिनीच्या जवळसुद्धा उभं राहायला तयार होत नाही आणि तू सुद्धा खूप मस्त दिसतोस या कुर्त्यावर, जरा जवळ उभा राहा तू वहिनीच्या, मस्त फोटो काढूयात आपण, असं पण इकडे आबाई आपल्या दादा वहिनींना बोलते. त्याच वेळेस आता इकडे हा तेजस लगेच पुन्हा या आपल्या जवळ येऊन उभा राहतो. सुनंदा पण बोलते की छान फोटो काढ त्यांचे दोघांचे. तर आता सुनंदाला खूप आनंद होतो, सुनंदा खूप हसते. पुढे असं बघायला मिळतं की पुन्हा तेजसला आपल्या मानसीच्या खांद्यावर हात ठेवण्यासाठी सांगते. तर आता इकडे काय हा तेजस हात ठेवायला तयार नसतो. तर सुनंदा बोलते की ठेव ना तेजस, अरे ती बायको आहे तुझी. त्यानंतर आता इकडे हळूच हा तेजस या मानसीच्या खांद्यावर हात ठेवतो, परंतु आता काही ते सुद्धा या आबाला आवडलेलं नसतं. इकडे आता लगेच मानसी स्वतःचा हाताने या तेजसचा हात आपल्या हातात घेते आणि खांद्यावर हात ठेवते आणि मग छान फोटो ही आबा काढते. त्यानंतर आता इकडे खूप छान छान फोटो आलेले असतात. त्यानंतर आता इकडे ही आबा पुन्हा या तेजसला आपल्या मानसीच्या खांद्यावर त्याची हनवटी ठेवण्यासाठी सांगते. तर आता इकडे तेजस बोलतो की नाही गं आबा, तू काही पण काय सांगतेस, तिला टोचेल. तर आता इकडे आबा बोलतो की नाही टोचणार. तर आता हे सर्व रणजितला देखवतच नसतं. रणजितला तेवढ्यात फोन येतो. रणजित लगेच बोलतो की मला आवाज येत नाही. तर रणजित आता इकडे हॅलो हॅलो म्हणत बाहेर निघून जातो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता रणजित पुन्हा त्या व्यक्तीला कॉल करतो ज्याने त्या डॉक्युमेंट चेंज केलेले असतात आणि त्याला बोलतो की तेजस तर घरी आलाय, तू काही काम केलेलं नाही आहे, त्याच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही आहे. त्यानंतर तो व्यक्ती बोलतो की थोड्याच वेळात चोर पकडला जाईल, त्याला अटक करण्यासाठी पोलीस पण येतील, असे पण इकडे व्यक्ती रणजितला सांगतो. इकडे तर तेजस व मानसीचे छान छान फोटोशूट होत असतात आणि इकडे हे आबा मस्त फोटो काढत असते. त्यानंतर आता हे काही रणजितला देखवत नसतं. आता सुनंदा व संपदा बोलतात की बास झाले फोटो, आता मानसी तू तेजसरावांना वाण दे. त्यानंतर आता तेजस समोरच उभा असतो. तर मानसी ते सुगड आपल्या हातात घेऊन तेजसला तो वाण देते. तर आबा खूप खुश होऊन बोलते की बघ आता किती मस्त फोटो आलाय. त्यानंतर आता मानसी तेजसचे आशीर्वाद घेते. तर आता तेजससुद्धा पुन्हा ते सुगड आपल्या मानसीच्या हातात देतो आणि मानसीच्या पायांचे दर्शन घेऊ लागतो. तर मानसी बोलते की हे काय करताय तुम्ही राष्ट्रहित. त्यानंतर आता इकडे तेजस बोलतो की अहो पाया पडून तुम्ही मला हे केलं, मग मी पण केलं, त्यात काय एवढं, असं पण तेजस या एकमेकांना सांगत असतात. तर आबा तेवढ्यात तिथे येते आणि बोलते की ही तिळगुळ घ्या आणि दोघे एकमेकांना द्या. त्यानंतर आता इकडे लगेच तेजस आपल्या हातात तो तिळगुळाचा लाडू घेतो आणि या मानसीच्या हातात तो तिळगुळाचा लाडू देऊ लागतो आणि बोलतो की घ्या मानसी हे तिळगुळ. त्यावेळेस आता इकडे आबा बोलते की अरे दादा हे कसलं तिळगुळ देतोय, असं नाही, तोंडात तो तिळगुळाचा लाडू भरवायचा प्रेमाने आणि मग ते तिळगुळ द्यायचं, असं पण इकडे आबाही या तेजसला बोलते आणि तो तिळगुळाचा जो काही लाडू आहे तो या मानसीला भरवण्यासाठी सांगते. तेजस व मानसी एकमेकांना तो तिळगुळाचा लाडू भरवणार तेवढ्यात रणजित तिथे येतो. रणजित लगेच थांबा थांबा असं बोलतो. असं नाही तिळगुळाचा लाडू भरवायचा तर उखाणा घ्यायचा मस्त तेजसराव तुम्ही, होऊ जाऊ द्या एक उखाणा, असं पण रणजित आता या तेजसला बोलतो. त्यानंतर आता इकडे तेजस बोलतो की मी काय पूजेला बसलो का इथे उखाणा घ्यायला. तर आता इकडे रणजित या काकूंना बोलतो की काकू तुम्हीच सांगावं तेजसरावांना. तर सुनंदा बोलते की घे ना तेजस नाव, काय तेवढं तेवढं हे आहे, उखाणाच घ्यायचं आहे ना. आता इकडे संपदा व सुनंदा खूप ऐकत असतात की तेजस काय उखाणा घेतो तो. त्यानंतर आता तात्या पण समोरच बसलेले असतात. तर आता इकडे तेजस बोलतो की आता काय उखाणा घेऊ आई मी. त्यानंतर तेजस अगदी सुंदर उखाणा घेतो की मानसीचा हात हातात घेऊन तो मी संसाराला सुरुवात, मानसी अशी साथ देत असेल तर होईल नव्या आयुष्याला भरभराटीची सुरुवात, असं सुंदर उखाणा आता हा आपला तेजस घेतो. हे सर्व उखाणा ऐकता सर्वांना खूप आनंद होतो. तेजस आता ह्या मानसीला तो तिळगुळाचा लाडू भरवणार तेवढ्या सूरज आता बाहेर असतो. सूरज पोलिसांना बघतो की पोलीस आपल्या घरी आले आहेत. आता पोलीस लगेच घरात पळत पळत जातो आणि तात्या ते बघा आले, तात्या ते बघा आले असं बोलू लागतो. तर आता सर्वजण उठून उभे राहतात. तर इकडे तात्या बोलतात की अरे तुला कळतं का पाहुणे आलेत घरात. इकडे तेजस बोलतो की सूरज नेमकं कोण आलंय. तेवढ्यात आता पोलीस इन्स्पेक्टरची एंट्री या प्रभूंच्या घरी होते. तर आता इकडे इन्स्पेक्टर लगेच या तात्यांना बोलतात की तेजस प्रभू कोण आहे, आम्ही त्यांना अटक करण्यासाठी आलो आहे. आता तर मानसी व तेजसला खूप मोठा धक्का बसतो. मानसी लगेच बोलते की राष्ट्रहित. तर आता इकडे सूरज लगेच बोलतो की मी नाही जाणार, मी नाही जाणार असं म्हणत हा सूरज लगेच आतमध्ये पळून जातो. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे रणजित आणि इकडे ही गायत्री यांना तर खूप आनंद होतो. त्यानंतर पोलीस आता ह्या तेजसला बोलतात की तुम्ही सरकारी काम करताना तुम्ही काही फाईल अप्रूव्ह केल्या होत्या का, असं पण आता इकडे हे इन्स्पेक्टर या तेजसला विचारतात. नंतर इन्स्पेक्टर बोलतात की सरकारी कामामध्ये तुम्ही लाच घेतली त्याबद्दल आम्ही तुम्हाला अटक करत आहोत तेजस प्रभू. असं जेव्हा हे इन्स्पेक्टर बोलतात तेव्हा घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. रणजित आणि गायत्री यांना तर खूप आनंद होतो. हे दोघे एकमेकांकडे बघतात. त्यानंतर आता इकडे पोलीस इन्स्पेक्टर ते जे काही अटके वॉरंट असतं ते ह्या तेजसच्या हातात देतात. तेजस ते वॉरंट बघू लागतो. तर मानसी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तेजस इन्स्पेक्टरला बोलतो की अहो तुमचा काहीतरी गैरसमज होतो इन्स्पेक्टर, मी लाच घेतलेली नाहीच आहे. तर इन्स्पेक्टर लगेच बोलतात की अहो आम्हाला सर्व माहीत आहे, तुम्ही पकडले गेले आहेत, तुम्ही तुमचा गुन्हा कबूल करून टाका, असं पण इन्स्पेक्टर या आपल्या तेजसला बोलतात. तर तेजस बोलतो की मी काही केलंच नाही तर मी कसला गुन्हा कबूल करू. त्यानंतर आता इन्स्पेक्टर लगेच बोलतात की हे बघा दिनकर प्रभू, तुम्ही तुमच्या मुलांना सांगा आम्हाला इथं जास्त वेळ वाया घालून देऊ नका, असं पण इकडे आता इन्स्पेक्टर या तात्याला बोलतात. तर तात्या बोलतात की अहो तो सरकारी परीक्षा पास होऊन तिथे जॉबला लागलाय. तर इन्स्पेक्टर बोलतात की तीच परीक्षा पास होऊन त्यांनी सर्वांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकली. त्यानंतर आता इकडे हा तेजस बोलतो की अहो मी कशासाठी लाच घेईल. त्यानंतर तेजस बोलतो की तुम्ही कुठल्या फाईलबद्दल बोलताय. आता इकडे हे इन्स्पेक्टर लगेच आपल्या हातात असणारी फाईल ही तेजसला दाखवतात. आता तेजस ती फाईल बघू लागतो. तर इन्स्पेक्टर बोलतात की बघा त्याच्यावर तुमच्या सह्या आहेत. आता इकडे तेजस बघतो आणि बोलतो की हो या सह्या माझ्याच आहे. तर इन्स्पेक्टर लगेच बोलतात की हीच फाईल ती अप्रुव्हल करून तुम्ही सर्व काही गुन्हा केलेला आहे, असं पण इन्स्पेक्टर या तेजसला बोलतात. रणजित बघत असतो, याचे भविष्यात खूप दुष्परिणाम होणार आहेत. तेजस बोलतो की मी स्वतःच्या हाताने ही फाईल सर्व वाचलेली आहे, यामध्ये काही बेकायदेशीर नाही आहे. तर आता इकडे हे इन्स्पेक्टर बोलतात की अहो ही फाईल अप्रूव्ह करण्यासाठी तुम्ही लाच घेतलेली आहे, तुम्ही आता आमच्याबरोबर चला, असं पण इकडे हे इन्स्पेक्टर ह्या आपल्या तेजसला सर्वांसमोर बोलतात. तर मानसी बोलते की अहो इन्स्पेक्टर हे खोटं आहे सर्व, तुम्ही प्लीज नीट चेक करा. त्यानंतर आता इन्स्पेक्टर बोलतात की अहो आम्हाला काय चेक करायला सांगता, आम्ही सकाळी आज पोलीस झालो का, असं पण इकडे हे सर्व मानसीला हे पोलीस बोलतात. तर की आता इकडे सुनंदा बोलते की नाही हो असं नाही होणार, असं करू शकत नाही माझा मुलगा प्लीज, असं पण सुनंदा ही इन्स्पेक्टरला सांगत असते. तर इन्स्पेक्टर बोलतात की ह्या अगोदरसुद्धा हा मुलगा फ्रॉड करत होता. आता पोलिसांच्या तोंडातून हे सत्य ऐकताच इकडे संपदाच्या पायाखालची जमीन सरकते. त्यानंतर आता इकडे ही गायत्री लगेच पोलिसांना सांगते की अहो ह्या अगोदरसुद्धा ह्या माणसाने दोन लाख रुपयांची चोरी स्वतःच्या घरात सुद्धा केली होती आणि अगोदर काय केलं ते बाजूला राहू द्या, आत्ता तुम्ही जो आरोप त्यावर जो काही करता त्याच्यासाठी काय पुरावा आहे तुमच्याकडे, असं पण ही गायत्री या इन्स्पेक्टरला विचारते. तर मानसी लगेच बोलते की अहो आमचा पूर्ण विश्वास आहे ह्या माणसावर, हा माणूस असं काहीच करू शकत नाही आहे. तर तात्या लगेच बोलतात की अहो ह्या नोकरीच्या अगोदरच ह्या माणसाने जर असं काही केलं असतं ना तर आम्ही विश्वास ठेवला असता, परंतु आता तो पूर्णपणे प्रामाणिकपणाने काम करतो, तुम्ही चुकीची माहिती म्हणून इथे आले आहेत, असे पण हे तात्या आता इन्स्पेक्टरला सांगत असतात.
रणजित लगेच बोलतो की नाही नाही, तुम्ही अशा चांगल्या माणसावर ही कारवाई करू शकत नाही आहे, असं पण इकडे आता रणजित बोलतो. त्याच वेळेस आता इकडे रणजित लगेच खिशातून फोन काढतो आणि बोलतो की मी आत्ताच्या आत्ता कमिशनर साहेबांना फोन करतो. तर इन्स्पेक्टर बोलतात की आम्हाला ही जी काही ऑर्डर आली आहे ती वरून आलेली आहे, त्यामुळे आम्हाला घराची झडती घ्यावीच लागेल, असं पण इन्स्पेक्टर सर्वांना सांगतात. तर आता लगेच ही गायत्री बोलते की अहो, जो माणूस इथे नोकरी करतोय त्याच्या घरात तुम्ही ही झडती घेताय. आता ही गायत्रीसुद्धा या इन्स्पेक्टरला बोलते की नाही नाही, तुम्ही चुकीच्या माणसांना पकडताय. इन्स्पेक्टर बोलतात की आमचं आम्हाला काम करू द्या, कोण चुकीचं आणि कोण खरं हे सर्व कोर्टामध्ये सिद्ध होईल, असं पण इकडे इन्स्पेक्टर ह्या गायत्रीला बोलतात. तर गायत्री बोलते की इथे काही धर्मशाळा वाटली का तुम्हाला, कायम येता आणि लगेच आम्हाला घर झडती घ्यायची घराची, ही त्याच्या खोलीची झडती नाही घेणार ना तुम्ही, पूर्ण घराची झडती घेणार आहे ना, असं पण इकडे ही गायत्री या इन्स्पेक्टरला बोलते. त्यानंतर आता इकडे इन्स्पेक्टर या गायत्रीला बोलतात की ताई तुम्ही बाजूला व्हा. त्यानंतर आता इकडे इन्स्पेक्टर हवालदाराला सांगतात की अहो तुम्ही ह्या घराची झडती घ्यायला सुरू करा. तर इकडे तात्यासुद्धा बोलतात की अहो प्लीज तुम्ही माझं ऐका. त्यानंतर आता इकडे तात्या बोलतात की अहो प्लीज ऐका ना तुम्ही आमचं. तर आता पोलीस काय ऐकायला तयार नसतात. पोलीस लगेच तात्यासमोर आता ह्या तेजसच्याच रूममध्ये झडती घेण्यासाठी जातात. तर मानसी पण बोलते की अहो प्लीज ऐका, तुम्ही प्लीज आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही खोटं नाही बोलत, हा माणूस असं करणारच नाही आहे, तुमचा काहीतरी गैरसमज झालेला आहे, तुम्ही प्लीज विश्वास ठेवा आमच्यावर, असं पण मानसी या इन्स्पेक्टरसमोर खूप हात जोडू लागते. त्यानंतर रणजित लगेच या इन्स्पेक्टरला बोलतात की पुरावा नाही आहे आज तुझ अजूनही तुमच्या हातात, तरी तुम्ही एवढा मोठा आरोप करताय, एवढ्या सभ्य माणसांच्या घराची झडती घेऊन तुम्ही माणसांचा अपमान करताय, असं पण रणजित इन्स्पेक्टरला बोलतो. त्यानंतर आता इकडे गायत्री लगेच झडती घेऊन द्यायला तयार नसते. तर आता इकडे लेडीज कॉन्स्टेबलसुद्धा तिथे आलेली असते. तर आता इकडे इन्स्पेक्टर बोलतात की यांना बाजूला करा. तर गायत्री बोलते की बरं घ्या घ्या घ्यायची असेल तर झडती. आता सर्वजण झडती घेण्यासाठी इकडे आतमध्ये जातात. इकडे हे घरातली सर्वजण खूप टेन्शनमध्ये येतात. त्यातील आता एक हवालदार जो असतो तो या तेजसला बोलतो की चला चला पोलीस स्टेशनला, परंतु आपली मानसी काय तेजसला सोडवायला तयार नसते. सुनंदा पण खूप रडत असते. सुनंदा बोलते की अहो माझ्या मुलाला कुठे घेऊन जाऊ नका, त्याने काहीच केलेलं नाही आहे. तर इन्स्पेक्टर खूप त्या मानसीवर आणि या सुनंदावर ओरडतात आणि बोलतात की सोडा त्यांना. त्यानंतर आता इकडे ज्यावेळेस इन्स्पेक्टर ह्या तेजसला तेथून घेऊन जातात तर तात्या रडत असतात. इकडे आता मानसी खूप रडत असते. दुसरीकडे गायत्री व रणजित खूप खुश होऊन एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर इकडे तेजसच्या रूममध्ये इन्स्पेक्टर हवालदाराला झडती घेण्यासाठी सांगत असतात. तो हवालदार पूर्णपणे त्या रूमची झडती घेत असतो, कुठे काय मिळेल ते शोधू लागतो.
त्यानंतर आता इकडे इन्स्पेक्टर ह्या हवालदाराला कपाटसुद्धा चेक करण्यासाठी सांगतात. इकडे मानसी खूप रडत असते. मानसी या पोलीस हवालदाराला बोलते की अहो प्लीज सोडा त्यांना, त्यांनी काहीच केलेलं नाही. तर तेजस लगेच बोलतात की एकदा मला माझ्या मॅनेजरशी बोलून द्या, मग मी येतो. त्यावेळेस आता इकडे हा हवालदार बोलतो की जमणारच नाही, चल आत्ताच्या आत्ता. आता इकडे मानसी त्या इन्स्पेक्टरलाच आडवी होते आणि बोलते की मी नाही घेऊन जाऊन देणार माझ्या तेजसला. अहो अतिशय प्रामाणिकपणाने ते ही नोकरी करतात, तुमची काहीतरी चूक झालेली आहे, हा माणूस खोटारडा नाही आहे, कधीच ह्या नोकरीला गालबोट लावून देणार नाही आहे हा माणूस, प्लीज बोला ना राष्ट्रहित तुम्ही, असे मानसी रडतच या इन्स्पेक्टरला सांगत असते. सुनंदा खूप रडत असते. आता इन्स्पेक्टर बोलतात की तुम्हाला काय बोलायचं ते तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन बोला, कायद्याच्या आड येऊ नका, असं पण इकडे हे इन्स्पेक्टर मानसीला सांगतात. तर मानसी बोलते की प्लीज माझा नवरा निर्दोष आहे, मी त्यांना कुठेच घेऊन जाऊन देणार नाही, असं पण इकडे मानसी या इन्स्पेक्टरला बोलते. त्यानंतर लेडीज कॉन्स्टेबल तिथे येतात. लेडीज कॉन्स्टेबल तिथेच असतात. त्यांना इन्स्पेक्टर बोलतात की तुम्ही यांना बाजूला करा. आता इकडे तेजस मानसीला बोलतो की थांबा, मी जातो आता, वॉरंट आहे त्यांच्याकडे, बघू नेमकं काय होतंय आपण, तुम्ही शांत राहा, जोपर्यंत त्यांना पुरावा मिळत नाही तोपर्यंत आपल्याला पण काही बोलता येणार नाही, असं पण आता इकडे हा तेजस या आपल्या मानसीला समजावतो आणि आईला पण समजावतो. सुनंदा व मानसी खूपच रडत असतात. त्यानंतर मानसी बोलते की अहो पुरावा नाही आहे आपल्याकडे, मला तुमचा पूर्ण विश्वास आहे की तुम्ही असं काहीच करणार नाही आहे राष्ट्रहित, असं मानसी रडतच आपल्या तेजसला बोलते. इकडे पोलीस या तेजसला घेऊन तेथून जातात. संपदा व मानसी खूपच रडत असतात. त्यानंतर सुनंदा तर रडतच पळत आतमध्ये निघून जाते. इकडे रणजित आणि गायत्री एकमेकांकडे बघून खूप खुश होऊन तिथेच बसलेले असतात. तात्यासुद्धा समोर बसलेले असतात. तर इकडे ही सुनंदा आतमध्ये येते आणि तेजसला बोलते की काहीतरी करा. तेजसला ते पोलीस स्टेशनला घेऊन गेले. तर सुनंदा ही आता तात्यांना सांगत असते. तर मित्रांनो आता पुढे काय काय होणार हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.